आषाढी एकादशीला का उपवास करतात? प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्षात एक व कृष्ण पक्षात एक याप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi येतात. अधिक मास असल्यास त्या दोन ekadashi जास्त असतात, पण त्यापैकी आषाढी व कार्तिकी एकादशी व त्यापेक्षा आषाढी एकादशीचे महत्त्व अधिक मानण्यात येते. आषाढी एकादशीस देवशयनी एकादशी म्हणतात. भगवान श्री विष्णू यावेळी झोपलेले असतात आणि कार्तिक एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. भगवान श्रीकृष्ण जागे होतात. ekadashi संबंधित अशी कथा सांगण्यात येते की मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराकडे जाऊन त्याच्या मोठ्या भक्तिभावाने व तल्लीन होऊन आराधना केली. श्री शंकराने प्रसन्न होऊन तू कोणाकडून मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून तू मरशील असा वर दिला. असा वर मिळताच मृदुमान्य राक्षस अधिकच उन्मत्त झाला व त्याने सर्व देवांवर स्वारी करून देवांचा पराभव केला. तेव्हा सर्व देव शंकराकडे आले, पण शंकरांनी त्याला वर दिल्यामुळे त्यांना त्याच्याविरुद्ध काही करता येत नव्हते. मग सर्व देव शंकरासह एका गुहेत जाऊन लपून बसले. तेथे त्या सर्वांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली. तिचे नाव ekadashi. तिने त्या दिवशी मृदुमान्य राक्षसाला ठार करून सर्व देवांची मुक्तता केली. त्या दिवशी पाऊस पडत होता, त्यामुळे सर्व देवांना स्नान घडले. तसेच सर्वजण गुहेत लपून बसल्यामुळे त्यांचा उपवासही घडला. त्या दिवसापासून एकादशीला व्रत करण्याची प्रथा पडली आहे.
संसाररूपी भवसागर पार करताना भक्तांना अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. तेव्हा विठू माऊली कमरेवर हात ठेवून भक्तांना जणू सांगत आहे, हा भवसागर तुम्ही पार करू शकता. त्यात कमरेपर्यंत पाणी आहे, तुम्ही सहजपणे तो पार करू शकता. तुम्ही त्यात बुडणार नाही, सुखरूपपणे तुमच्या इच्छित स्थळी पोहोचू शकता. विठ्ठलाजवळ आपला परका असा भेद नाही. सगळ्यांसाठी त्याच्या मनात समान भावना आहे. तो भक्तीला भुकेला नाही. भक्तीच्या आठवणीने कासावीस होणारा, भक्तांच्या भेटीसाठी स्वतः न बोलवता धावून जाणारा, कीर्तनात नाचणारा, जनाईच्या दळणात मदत करणारा, गोरगरिबांना चिखल तुडवून लागणारा, चोखोबांच्या घरी दहीभात खाणारा श्रीहरी vitthal, श्रीहरी vitthal, जय आपला सावळा vitthal. त्यामुळे तो नेहमीच आपल्या कमरेवर हात ठेवून उभा असतो. तुम्ही पंढरपूरला पाहू शकता, प्रसिद्ध असे विठ्ठलाचे देवस्थान आहे व ह्या सतरा जुलैला आषाढी एकादशीला खूप मोठी यात्रा असते तिथे. तुम्ही कधी वारीमध्ये गेला असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुमचे अनुभव काय आहेत व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.